Rahaupdatenews.
रक्षाबंधनाची तयारी जोमात, राख्या घेण्यासाठी बहिणींची दुकानांवर मोठी गर्दी. रक्षाबंधनाचा सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्याने चाळीसगाव शहरातील बाजारपेठांमध्ये सणासुदीची विशेष लगबग मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. विशेषतः छत्रपती शिवाजी महाराज चौक, स्टेशन रोड या भागातील राखी विक्रेत्यांच्या दुकानांवर बहिणींची मोठी गर्दी उसळलेली दिसून येत आहे. राख्यांच्या विविध आकर्षक डिझाईन्स, रंगीबेरंगी फॅन्सी राख्या, मुलांसाठी कार्टून राख्या आणि पर्यावरणपूरक हस्तनिर्मित राख्यांची विशेष आवड यंदा पाहायला मिळत आहे. काही बहिणी आपल्या भावासाठी खास नावाच्या किंवा फोटो असलेल्या वैयक्तिक राख्या देखील शोधताना दिसल्या. दरवर्षीप्रमाणे यंदाही मी भाऊसाठी खास राखी घ्यायला आली आहे. यंदा थोडी हटके आणि अर्थपूर्ण राखी घ्यायची आहे, असे या युवतीने भावना व्यक्त केल्या. दुकानदारही ग्राहकांच्या गर्दीमुळे आनंदी असून मागणी पाहता नवीन राख्यांचा साठा आणण्याची तयारी सुरू आहे. काही ठिकाणी महिला बचत गटांनी बनवलेल्या हाताने विणलेल्या राख्यांनाही चांगला प्रतिसाद मिळत आहे. गेल्या दोन दिवसात खूप गर्दी वाढणार आहे. सकाळपासून रात्रीपर्यंत ग्राहकांची रीघ लागलेली असेल, असे स्टेशन रोडवरील एका दुकानदाराने सांगितले. राखीसोबत लहान मुलांच्या खेळण्यांचे स्टॉल्स, मिठाई, ड्रायफ्रुट्स आणि भेटवस्तूंची दुकानेही सजलेली आहेत. त्यामुळे बाजारपेठ फुलून गेलेली असून सर्वत्र सणासुदीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस प्रशासनाने देखील गर्दीचा अंदाज घेऊन काही ठिकाणी वाहतूक नियंत्रणासाठी अतिरिक्त कर्मचाऱ्यांची नेमणूक केली आहे, जेणेकरून नागरिकांना खरेदी करताना अडचण होणार नाही. रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर बाजारपेठांमध्ये वाढलेली ही चैतन्यपूर्ण हलचल बहिणींच्या प्रेमाचा आणि सणाच्या उत्साहाचा प्रत्यय देणारी आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Rakshabandhan हा सण केलाच पाहिजे, कारण की भाऊ हा ही बहिणीची रक्षा करत असतो आणि भाऊ हा मानलेला जरी असला तरी तो रक्ताचा नातासारखाच असतो. भाऊ बहिणीचं नातं हे जगात श्रेष्ठ नातं हे असतं. ते ते धागा जरी बांधला तरी ते नातं श्रेष्ठ. राखी राखी मागीच राखी जास्त महाग बांधली पाहिजे असं काही नाही. दोरा जरी बांधला तरी ते श्रेष्ठ नातं म्हणलं जातं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.